परसवाडा शिवारात मुरुम उत्खनन करून चोरटी वाहतूक करणारा ट्रॅक्टर पोलिसांनी पकडला. त्यानंतर कारवाई दरम्यान ट्रॅक्टर चालकाने ट्रॅक्टरसह घटनास्थळावरून पळ काढला. या प्रकरणी आरोपी ट्रॅक्टर चालकाच्या विरोधात मोहाडी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खरबी येथील तलाठी सचिन बागडे हे त्यांच्या स्टॉपसह तहसीलदार यांच्या आदेशाने दिनांक तीन जुलै रोजी सायंकाळी पाच वाजता दरम्यान परसवाडा शिवारात गेलेले असताना ट्रॅक्टर क्रमांक एम एच छत्तीस ए जी बेचाळीस सव्वीसच्या चालकाने स्वराज कंपनीचा ट्रॅक्टर आणि ट्रॉली, त्यामध्ये एक ब्रास मुरुम किंमत सहा हजार रुपयांचा मुद्देमाल अवैधरित्या उत्खनन करून मुरुमाची चोरटी वाहतूक करताना मिळून आला. तलाठी आणि त्यांच्या पथकाने कारवाई करून ट्रॅक्टर तहसील कार्यालय तुमसर येथे घेऊन जात असताना आरोपी ट्रॅक्टर चालकाने ट्रॅक्टरमधील मुरुम खाली करून पळून गेला. या प्रकरणी फिर्यादी सचिन बागडे यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन मोहाडी येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार भोंगाडे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक पाच जुलै रोजी सायंकाळी सात वाजता दरम्यान एका प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.